आज Beed येथील शासकीय विश्रामगृहावरती बीडमध्ये जो काल निंदनीय प्रकार झाला, एका भगिनीच्या चारित्र्याशी खेळण्याचा जो प्राध्यापकांनी लैंगिक अत्याचार करून जो प्रकार केलेला आहे, त्याच्या निषेधार्थ उद्याच्याला Beed जिल्हा शैक्षणिक बंद आजच्या या बैठकीमध्ये आम्ही निर्णय घेतलेला आहे आणि उद्याच्याला संपूर्ण Beed जिल्हा हा शैक्षणिक बंद राहणार आहे.
खरं तर आजची जी बैठक पार पडली, पहिल्यांदाच या बैठकीमध्ये सर्व जाती धर्माचे लोक, सर्व सामाजिक संघटनेचे लोक होते आणि या बैठकीमध्ये उद्याचा जो जिल्ह्यामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये शैक्षणिक बंद होतोय तो आज सगळ्यांनी त्याच्या रस्त्यावरती उतरून तो बंद यशस्वी करायचा आहे. आणि यामध्ये अत्यंत महत्वाची जी म्हणजे निर्णय झाला की प्रत्येक पालकांनी, मी एक पालक आहे, की 80-80 70,000 75,000 जी फीस भरली आणि ती फीस उद्याच्या आंदोलनामध्ये आम्ही मागणी करणार आहेत की आमची सगळी फीस ज्या उमा किरणला आम्ही ज्या जेवढे काही त्या ठिकाणी पालक आणि विद्यार्थी असतील ते आम्ही सर्व अत्यंत महत्वाची मागणी आणि लावून धरणार आहेत. आणि ती फीस आम्ही त्या शासनाने, पोलीस प्रशासनाने, कलेक्टर, शिक्षण विभाग यांनी कसं काय करायचंय, त्यांची प्रॉपर्टी म्हणजे तिचा लिलाव करायचा का काय करायचा, परंतु आमच्यासारखे अनेक जण आहेत, ऊसतोड कामगार आहेत, अगदी गावाकडे काम मोलमजुरीला जातात आणि आपले मुलं इथं शिकण्यासाठी ठेवलेत, कारण त्यांना लातूर सारख्या किंवा पुण्यासारख्या शहरामध्ये ठेवता येत नाही. Beed सारख्या शहरामध्ये ठेवून रोज मोलमजुरी करून आपलं मुलगा कुठंतरी डॉक्टर होईल, इंजिनियर होईल या आशेने ठेवलेलं आहे. म्हणून आम्ही या मोर्चा शैक्षणिक जे बंद आहे त्याच्यामध्ये ही सुद्धा मागणी करणार आहेत की आमची संपूर्ण फीस वापस मिळावी.
आता महिलांच्या सुरक्षिततेबाबतीतचा जो प्रश्न निर्माण झाला, आज Beed जिल्ह्यामध्ये जी अत्यंत निंदनीय घटना घडली त्याच्या संदर्भामध्ये आज मीटिंगमध्ये सर्व चर्चा झाली आणि उद्याच्याला सर्व पालक, Beed जिल्ह्यातील सर्व पालक, सर्व संघटना, सर्व पक्षीयांच्या वतीनं उद्याचा हा आंदोलन असेल. उद्याच्याला सर्व पक्षीयांच्या वतीनं, बीडवासियांच्या वतीनं Beed बंद असेल. Beed बंदची हाक सर्वांनी एकोप्याने द्यायची आज या मीटिंगमध्ये ठरलेलं आहे.